आता पोरं झाले कमी, प्रत्येक जण देऊन राहिला पास व्हायची हमी. की शाळा झाल्या ज्यादा, आता पोरं झाले कमी, प्रत्येक जण देऊन राहिला पास व्हायची हमी. सावकार आणि दुकानदारांच्या संस्था सुरू झाल्या. सावकार आणि दुकानदारांच्या संस्था सुरू झाल्या, सुरू आहे आणि डीएड बीएड मास्तरांचे अंगठे बहादर गुरु आहे. सावकार आणि दुकानदारांच्या संस्था सुरू आहे, डीएड बीएड मास्तरांचे अंगठे बहादर गुरु आहे. जिल्हा परिषद गेली, आता इंग्लिश स्कूल आली. जिल्हा परिषद गेली, आता इंग्लिश स्कूल आली आणि गल्लोगल्ली मास्तरांची क्लासेस सुरू झाली. जिल्हा परिषद गेली, आता इंग्लिश स्कूल आली आणि गल्लोगल्ली मास्तरांची क्लासेस सुरू झाली. पहिलीपासून 10वी पर्यंत आली म्हणे सेमी. पहिलीपासून 10वी पर्यंत आली म्हणे सेमी. प्रत्येक जण देऊन राहिला पास व्हायची हमी. शाळा झाल्या जादा, आता पोरं झाले कमी. बघता बघता दिवस आपलेच कसे सरून गेले. आपण सगळे मराठी शाळेत शिकलेले माणसं आज इंग्रजी विद्यार्थ्यांना घडवतोय. की बघता बघता दिवस आपलेच कसे सरून गेले. मामाची टोपी हरवली, मनामध्ये कोरून गेले. हरवलं ते, मामाची टोपी हरवली, आता शाळेत शिकवत नाही. आता काय शिकवत्या ते काहीतरी वेगळंच, ते काहीतरी इंग्रजीत आहे ना सर, ते मग Johnny Johnny yes papa, पप्पा शिकवते आता. बघा की बघता बघता दिवस आपलेच कसे सरून गेले, मामाची टोपी हरवली, मनामध्ये कोरून गेले. ये रे ये रे पावसा आता ऐकू येत नाही. ये रे ये रे पावसा आता ऐकू येत नाही. शिक्षणाचे बाळकडू कोणी मात्र देत नाही. पाटी आणि पेन्सिल, पाटी आणि पेन्सिल, पाटी आणि लेखन बरोबर पिशवीही झाली रिकामी. आणि प्रत्येक जण देऊन राहिला पास व्हायची हमी. आणि शाळा झाली जादा, आता पोरं झाली कमी. शेवटचं कडवं आहे बघा. गरजच काय? गरज नसताना आम्हाला जे पाहिजे ते शिक्षण नाही देत, दुसरं शिक्षण चालू आहे. बघा की रात्रंदिवस गॅदरिंगची तालीम करू लागले. रात्रंदिवस गॅदरिंगची तालीम करू लागले आणि मुलांसमोर डीजे वरती मास्तर नाचू लागले. खरं आहे सर, वास्तव आहे. काय गरजच काय, आम्हाला नाचवायचंय का तिथं? की बघा, रात्रंदिवस गॅदरिंगची तालीम करू लागले आणि मुलांसमोर डीजे वरती मास्तर नाचू लागले. हळूहळू शिक्षणाचा रंग असा उडू लागला. हळूहळू शिक्षणाचा रंग असा उडू लागला आणि शिक्षक आमचा धाब्यावरती नशेमध्ये बुडू लागला. बघा, हळूहळू शिक्षणाचा रंग असा उडू लागला, शिक्षक आमचा नशेमध्ये, धाब्यावरती नशेमध्ये बुडू लागला. कलियुग आले आता. कलियुग आले आता, गेले शिक्षण पुरोगामी. प्रत्येक जण देऊन राहिला पास व्हायची हमी. शाळा झाल्या जादा, आता पोरं झाले कमी. शाळा झाल्या जादा, आता पोरं झाले कमी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.